पुन्हा मी तेच म्हणेन की त्यांच्या चित्रपट निर्मिती प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करताना मला पहिल्यांदा असं वाटलं की ह्या पद्धतीच्या विषयाला इतके स्ट्रॉंग निर्माते असणं ही फार गरजेची गोष्ट असते. तुला आत्ता मी खूप छान आणि गंभीरपणे चांगलं उत्तर देतो असं तुला वाटत असेल, पण अक्षरशः बोलताना आणि सीन करताना या लोकांनी छळलंय मला. म्हणजे आमचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी इथे काम करतो आहे आणि खाली बसून इथे नंदिता मला चिडवतीये, हसतीये. म्हणजे कट झाल्यानंतर मी जवळजवळ मारायला गेलो होतो तिला, इतकं छळलंय तिने. बरं, धमाल.
सावंतवाडीमध्ये असताना आता काय म्हणजे मासे बिसे म्हणजे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, MahaMTBमध्ये तुमचं स्वागत. panchak हा नवा कोरा चित्रपट पुढच्या वर्षी भेटायला येतोय आणि त्याच निमित्ताने anand ingale आणि आपल्यासोबत नंदिता.
nandita patakr.
तर कसं वाटतंय? मुळात ज्यांना पाहून आपण मोठे झालोय, म्हणजे मी तरी मोठी झाली आहे, त्या व्यक्तीच्या निर्मितीच्या अंडर हा चित्रपट करताय, कसा अनुभव होता आणि तुमच्या दोघांच्या भूमिकेबद्दल थोडक्यात आम्हाला हिंट न देता काय सांगाल?
अरे बापरे, किती अवघड प्रश्न विचारलास तू, हिंट न देता थोडक्यात काय सांगाल.
मग तेच
एनिवे, अर्थातच हे एका कुटुंबाची गोष्ट आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आधी देतो माझ्या आणि नंदिताच्या वतीने. आम्ही दोघं चित्रपटामध्ये नवरा बायको आहोत. आम्ही गावामध्ये ते जे खोटांचं कुटुंब आहे त्याच्यात अर्थातच मोठा मुलगा आहे मी आणि ती मोठी सून आहे. आणि त्यानंतर जी घटना चित्रपटात घडते त्याला सगळेजण कसे रिॲक्ट करतात या चित्रपटात तो संपूर्ण विषय फिरवला जातो आणि तो अत्यंत मनोरंजकपणे, अत्यंत विनोदी अशा पद्धतीने. विनोदी याचा अर्थ तुम्ही स्लॅपस्टिक कॉमेडी अशा अर्थाने नाही, सिच्युएशनल कॉमेडी. माणसं सिरियसच आहेत, माणसं त्यांच्या त्यांच्याप्रमाणेच रिॲक्ट होत आहेत. आणि तरी देखील तुम्हाला जसं मगाशी आमचे लेखक म्हणाले की बाहेरनं दिसताना ते असं वाटतं की अरे काय वेड्यासारखे रिॲक्ट करताय ते, तर अशा पद्धतीच्या सगळ्यांच्या आणि नॉर्मल घरामध्ये आपला मोठा भाऊ, दादा, काका, मामा जे असतात, मोठी सून जशी असते तशीच कॅरेक्टर्स आहेत. ते जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जवळण्याचा प्रयत्न आहे. आता हे उत्तर माझं थोडक्यात होतं, पण मी बहुतेक सगळं सांगितलं.
<laughs> नाही, त्यांनी साधारण सगळं कव्हर केलेलं आहे. सो म्हणजे जसं तो म्हणाला तसं की आपण त्या परिस्थितीत असतो तेव्हा आपण एक रिॲक्ट करत असतो. कदाचित बाहेरनं बघताना ते विनोदी वाटत असेल. सो कोणीही काही ठरवून कॉमेडी करत नाहीये, पण ती परिस्थितीच अशी निर्माण झाली आहे की त्यातनं कॉमेडी निर्माण होतीये. आणि मग ती भीती आणि त्या प्रत्येकाचे रिॲक्शन्स आणि मग जशी एक फॅमिली असते आणि त्याच्यात प्रत्येकाची वेगवेगळी मतं असतात. सो ते कसं काय गोंधळ घालतात सगळीजणं मिळून. सो ह्याबद्दल हा सिनेमा आहे.
आणि दादा तुझा पहिला प्रश्न की डेफिनेटली तू लहानपणापासून त्यांना बहुत मोठी झाली आहेस. आम्ही तर तरुण होतो जेव्हा माधुरी मॅमना पाहत होतो आणि such a brilliant actress, such a brilliant talent. आणि पुन्हा मी तेच म्हणेन की त्यांच्या चित्रपट निर्मिती प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करताना मला पहिल्यांदा असं वाटलं की ह्या पद्धतीच्या विषयाला इतके स्ट्रॉंग निर्माते असणं ही फार गरजेची गोष्ट आहे, जसं मी मगाशी म्हणालो आणि मला त्याबद्दल त्यांचं जास्त कौतुक वाटतं. काय आहे, चित्रपटामध्ये निर्माते म्हणून सगळेच जण काम करत असतात, चांगलं काम करत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला काय म्हणतात त्याला, पण त्याला तुमची वागणूक किंवा तुम्हाला दिलेली वागणूक या गोष्टींमध्ये सगळेजण हॅपी असतातच. पण निर्माता म्हणून बघताना मला जास्त रिस्पेक्ट तो वाटतो की अशा पद्धतीच्या विषयाला तुम्ही सपोर्ट करता, अशा पद्धतीच्या विनोदाला तुम्ही सपोर्ट करता आणि that is ते जास्त महत्त्वाचं वाटतं मला, तो रिस्पेक्ट मला जास्त वाटतो.
आणि it's like a double bonus की एकतर इतकी सुंदर फिल्म आणि त्याची producer Madhuri ma'am.
Correct.
So मला वाटतं की हे एक के साथ एक फ्री मिल गया असं सारखं आहे.
आणि आज देखणे देखणे आम्ही
<laughs> आणि त्यांना त्या निमित्ताने भेटण्याचा योग येणं म्हणजे it's super.
विषय वेगळाच आहे नक्की. तुम्ही किती श्रद्धाळू, अंधश्रद्धाळू किंवा या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसे पाहता?
नाही, मी पूर्ण एथिस्ट आहे. मी अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवत नाही माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये. पण ज्यांची श्रद्धा आहे त्यांच्याविषयी मला अजिबात त्रास नाही. ते श्रद्धा का ठेवतात याच्याविषयी अजिबात त्रास नाही. ती प्रत्येकाची आपापली वैयक्तिक गोष्ट आहे. जसं मी समजा मानत नाही काही कर्मकांड आपण ज्याला म्हणतो हे ते, पण डेफिनेटली माझ्याकडे सत्यनारायण असतो, माझी आई ते सगळं करते, स्वामींची भक्त आहे ती. तर मला असं वाटतं की ही अत्यंत वैयक्तिक बाब आहे. मी स्वतः ते काही मानत नाही, पण मला जे मानतात त्यांच्याविषयी आदरच आहे.
एक्झॅक्टली. प्रत्येक अगदी वैयक्तिक बाब आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाची एक काहीतरी एक पर्स्पेक्टिव्ह असतो, काहीतरी एक श्रद्धा असते. त्याला आपण ठरवू शकत नाही की हे तू विचार करतोयस हे चुकीचं किंवा बरोबर. सो प्रत्येकाची एक श्रद्धा आहे जी काही असेल ती. सो मला वाटतं ती प्रत्येकाची अपब्रिंगिंग प्रमाणे आलेलं एक विचारसरणी आहे.
तू म्हणलीस तसं की मी वैयक्तिक माझं म्हणशील तर मी मानत नाही.
कोकणात शूट झालंय तर आणि ती भाषाही तिकडची, तर कसं ती भाषा कशी तुम्ही आत्मसात केली? काय काही अडचणी आल्या का?
हिला तर फारच पटकन येत होती आणि माझा बहुतेक हिच्याबरोबरचे सीन होते तेव्हा माझा आधार होती ती, कारण बऱ्याच वेळेला ती ॲक्च्युलीच ती खूप जास्त भारी किंवा खूप जास्त टॅलेंटेड ॲक्ट्रेस असल्यामुळे तिला ती भाषा पटकन यायची किंवा तिच्या कदाचित बोलण्यातली ती होती. मी पुण्याचा आहे आणि माझ्या बोलण्यात ती भाषा कधीही नव्हती, पण ह्या सगळ्यांच्या सपोर्टनी आणि नंतर अर्थातच डबिंगला ट्युटर घेऊन मी त्याच्यात थोडासा करण्याचा प्रयत्न केला. तुला आत्ता मी खूप छान आणि गंभीरपणे चांगलं उत्तर देतो असं तुला वाटत असेल, पण अक्षरशः बोलताना आणि सीन करताना या लोकांनी छळलंय मला. म्हणजे आमचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी इथे काम करतो आहे आणि खाली बसून इथे नंदिता मला चिडवतीये, हसतीये, म्हणजे कट झाल्यानंतर मी जवळजवळ मारायला गेलो होतो तिला, इतकं छळलंय तिने.
का असं तुला येत होतं म्हणून ना?
<laughs> अरे <laughs> नाही, मला येत होतं म्हणून नाही, पण म्हणजे अंड्या काम करतोय आणि एरवी तो आम्हाला सगळ्यांना इतकं छळत असतो, कधीतरी आम्हाला चान्स मिळतो, कारण तो सतत इतके किस्से आणि सतत आमच्या सेटवर फक्त अंड्या बोलत असायचा आणि आम्ही सगळे मन लावून त्याला ऐकत असायचो.
ओय, हे पुढचं महत्वाचं आहे. हा,
ते यांच्या रूममध्ये. आता तो किस्सा एखादा मग आम्हाला तुमच्याकडून ऐक, तुझ्याकडून ऐकायचा की त्यांनी सांगितलेला एखादा
अरे खूप किस्से आहेत, मला आता आठवतच नाही.
जेवण केलं आपण, तो जेवण केलं तो.
Thank you sir.
हो हो, आम्ही सेटवर मासे असायचे सेटवर. सो एक दिवस अंड्यानी व्यवस्थित जेवण केलं. अंड्या, आरती आणि अजून कोण होतं, आदिनाथ, असे तिघांनी मिळून आमच्यासाठी स्वयंपाक
आरती, आदिनाथ,
काय झालं?
केलेला, काहीतरी
आपण
अजून आता
स्पेशल
स्वयंपाक केला होता तो
स्वयंपाक
स्वयंपाक केला.
स्वयंपाक केला, दिवाळी साजरी केली होती आम्ही
हो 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 हो
अख्खी
ओ
पंचकच्या सेटवर.
हो.
आणि आपण काय बनवतो मला आठवत नाही आता.
आणि पूर्ण आपण एक आरतीनी चिकन केलं आणि मी मटारची उसळ,
तो व्हिडिओ आहे हं.
हो हो,
त्याच्यानंतर एक टोमॅटोचं सार, असंच खूप संपूर्ण स्वयंपाक
टोमॅटोचं सार आणि असं खूप असं.
ऐकून तोंडाला पाणी येतं ना.
फार धमाल.
सावंतवाडीमध्ये असताना आता काय म्हणजे मासे बिसे म्हणजे.
आणि असं सेटवर सगळी अशी एक जेव्हा महफिल जमलेली असते अशा माहोलमध्ये असे जेवण बनवून वगैरे खाणं म्हणजे खूप कमाल. असे खूप मोमेंट्स आम्ही साजरे केले. So it was fun on the set. आणि मला वाटतं तीच केमिस्ट्री तुम्हाला ऑन स्क्रीन दिसते. त्यामुळे म्हणजे ते असं नाही होत की एक ॲक्टर ॲक्टर आले, आपापले डायलॉग्स घेतले आणि गेले. आम्ही सेटवर इतके पडीक असायचो, काम नसलं तरी पडीक असायचो. त्यामुळे इतकं म्हणजे हो.
तेच महत्वाचं होतं की माझा सीन असेल तरी ही तिथे असायची. काही नाही, मी तुला क्यू द्यायला येते, थांब, डोंट वरी, आम्ही आहोत. किंवा आत्याचा सीन असेल तरी आम्ही बाहेर इकडे तिकडे सगळेजण तिथेच असायचे. ह्याचं महत्वाचं एक कारण असं होतं की सगळ्यांना स्क्रिप्ट माहिती होतं की त्याच्यात जयंत आणि मला वाटतं राहुलचं फार मोठं क्रेडिट आहे की त्यांनी, मी मगाशी पण म्हणलो तसं की मजा जी असते ना ती शॉट नंतर किंवा पॅकअप झाल्यानंतरपेक्षाही तुम्ही सीनमध्ये काय करता आणि त्याच्यात मजा आली तर ती प्रेक्षकांना येणार आहे.
एक्झॅक्टली, म्हणजे तेच म्हणणार की ते सुरू असताना.
अदरवाईज तुम्ही ह्याची खेचलीत का आणि त्याची खेचलीत का आणि ह्याचं हे लोकांना काय घेणं देणं याच्याशी, म्हणजे नसावं.
बरं, 5 तारखेला चित्रपट येतोय, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगणार?
काय सांगणार, अर्थातच महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की 5 जानेवारी 2024 वर्षाची सुरुवात panchak या आमच्या चित्रपटाला साथ द्या. चित्रपटगृहामध्ये जाऊनच हा चित्रपट पहा. तुम्ही जितके चित्रपटगृहात येऊन चित्रपट पाहाल तितके जास्त चांगले सिनेमे तुमच्यापर्यंत पोचवण्याचं धाडस आणि तेवढी जास्त ताकद निर्मात्यामध्ये येते. जर तुम्हाला चांगले मराठी चित्रपट पाहायची इच्छा असेल तर तुम्हालाही चित्रपटगृहात येऊनच चित्रपट पाहावा लागेल.
बरं, एक शेवटचा असा प्रश्न की 2023 वर्ष संपतंय, 24 सुरू होतंय, या वर्षाला थोडक्यात समअप करायचं असेल तुम्हा दोघांनाही तर कसं कराल? तुमच्यासाठी हे वर्ष कसं गेलं?
माझ्यासाठी हे वर्ष कसं गेलं, अर्थातच मला दरवर्षी वाटतं तसं की कुछ खोया कुछ पाया.
माझ्यासाठी हे वर्ष थोड्या बदलांचं होतं, नवीन बदल. सो ते कोपअप करता करता, पण I am glad की I did it आणि I am feeling good at the end of it.
तर ऑल the best.